चला, समोरची कथा फार सुंदर आहे. राजा परीक्षितजीने सांगितलं, म्हटले स्वर्ग आणि नरक यामध्ये फरक काय? आता स्वर्ग आणि नरक मध्ये बराचसा फरक आहे. स्वर्गामध्ये आनंदी आनंद आहे आणि नरकामध्ये दुःख की दुःख, खूप दुःख आहे. भयावह दुःख म्हणजे नरकामध्ये खूप दुःख आहे. त्यानंतर सांगायला सुरुवात केलेली आहे, म्हटले जर व्यक्तीने पाप केलं तर स्वर्गात जागा भेटेल का? तर हा, त्याकरता देवाचं नाव घ्यावं लागतील. ज्या वेळेस तुम्ही मरताना देवाचं नाव घेसाल त्यानंतर मात्र भगवंत तुम्हाला स्वर्गामध्ये जागा देतील, परंतु भगवंताचं नाव घ्यावं लागेल. तर एका सुंदरपैकी अजामिळाची कथा येते. अजामिळाची कथा सर्वांना माहिती आहे, खूप सुंदर कथा आहे. ब्राह्मण वेशामध्ये जन्माला आलेले आहे, रात्रंदिवस देवाची पूजा करतायत, परंतु एक दिवस पूजेला जात असताना सरळ रस्त्यानं न जाता वाकड्या वाटेनं गेले. आणि वाकडी वाट म्हणजे खूप खूप भयंकर असते, खूप भयंकर असते. म्हटले चला शॉर्टकट रस्त्याने जाऊ, पण शॉर्टकट रस्त्याने खड्डे असतात हेही लक्षात ठेवा. शॉर्टकट रस्त्याने गेले, गेल्याच्या नंतर एक दृश्य असं पाहायला भेटलं, वाईट दृश्य पाहायला भेटलं. स्त्री पुरुषाचा संग त्यांनी पाहिला आणि पाहिल्यानंतर त्या स्त्रीला घरी घेऊन आले. घरी घेऊन आल्याच्या नंतर आता ती स्त्री घरामध्ये राहती. बापाला काय आवडलं नाही, वडील निघून गेले, मायला सुद्धा घराच्या बाहेर काढून दिलं. अजामिळ ती स्त्री दोघ जण तिथे राहत आहेत. आता तिला चारण्यासाठी काहीतरी लागल म्हणून ह्यांनी चोरी डकेती चालू केली, दारू प्यायला सुरुवात केलेली आहे, तिची भरपाई करतोय. एक दिवस साधू आले, आल्याच्या नंतर साधूंनी म्हणावं मला जेवाया ज्या द्या, परंतु पत्नीला पतीचा स्वभाव माहीत असल्या कारणानं पत्नी नाही म्हणत होती, तुम्ही आमच्याकडे राहू नका, परंतु मी फक्त आणि फक्त ब्राह्मणाच्याच घरामध्ये राहील, असा साधूंचा संकल्प होता. राहायचं तर फक्त ब्राह्मणाच्या घरामध्ये राहील मी, इकडे तिकडे मला राहायला जमणार नाही. त्यानंतर काय झालं माय बाप हो, साधू भगव्या वस्त्रावाले त्यांच्याकडेच आहेत. नंतर मात्र अर्ध्या रात्री आला हा हिरा डुलत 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 घरी. घरात गेल्याच्या नंतर पाहिलं तर कोणतरी दिसतंय. बघितलं आणि बघितल्या बरोबर आता सरळ शिव्यागाळ करायला सुरुवात केलेली. शिव्यागाळ करतोय आणि शिव्यागाळ करणारं पाहिलं, पत्नीने खूप समजवण्याचा प्रयत्न केला परंतु ऐकायला काय तयार नाही. त्याच वेळेस अर्ध्या रात्री त्या साधूंना घराच्या बाहेर काढलं. घराच्या बाहेर काढल्याच्या नंतर साधूंनी जाता जाता जरीही तू मला घराच्या बाहेर काढलं पण परंतु मी तुझ्या घरचं अन्न खाल्लंय आणि अन्न खाल्लंय या कारणानं मी सुद्धा तुला आशीर्वाद देतो, तुला एक पुत्र प्राप्त होईल आणि पुत्र प्राप्त झाल्याच्या नंतर तुला मात्र त्याचं नाव नारायण असं ठेवावं लागेल. नारायण ठेवलेलं आहे. साधू निघून गेलेले आहेत. पत्नीने ज्याप्रमाणे सांगितलं त्याचप्रमाणे मुलाचं नावही ठेवले, मुलाचं नाव ठेवलं. आता हे आजा मिळालं कसं झालं बघा, काहीही असलं की नारायण पाणी दे बरं, नारायण मला कपडे दे बरं, घरात आला की नारायण, दारात आला की नारायण, नारायण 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 नारायण, सतत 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 मुखामधून नारायण नारायण येत होतं. अखेरचा श्वास घेणार, मरता मरता मुलाला आवाज दिला, देवाला नाही बरं, मुलाला आवाज दिला, नारायण मला यम घेण्यासाठी आलेत, मला वाचव. नारायण वाचव म्हटलं की ऐका ना, जगाचा बाप विमान घेऊन आले आणि याला घेऊन बसून घेऊन गेले स्वर्गात. कळत न कळत तरीही देवाचं नाव घेतलं. बघा, मरताना जर देवाचं नाव घेतलं तर जगाचा बाप.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायण. कोणी पाषाणाला पाना, कोणी पाषाणा.